नमस्कार, आज बघणार आहोत गोड, आंबट, तिखट, खारट अशा चवींचे पेरूचे पंचामृत. त्यासाठी कढईमध्ये तेल घ्यावे. ते तापल्यावर मोहरी व जिरे घालावे. ते तडतडल्यानंतर हिंग, कढीपत्ता, हळद, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून परतून घ्यावे. त्यानंतर पेरूच्या बारीक फोडी घालून पुन्हा सर्व परतून घ्यावे. त्यात चवीप्रमाणे मीठ व वाटीभर पाणी घालून झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घ्यावे. 5 मिनिटानंतर पेरूच्या फोडी पण छान शिजलेल्या आहेत. त्यामध्ये अर्धी वाटी चिंचेचं पाणी, लाल तिखट, भाजलेल्या तिळाची भरड, शेंगदाणा कूट, बारीक चिरले केलेलं खोबरं व आवडीप्रमाणे गूळ व थोडंसं पाणी घालून पुन्हा सर्व मिक्स करावे. 2 ते 3 मिनटं उकळी आणावी. उकळी आल्यानंतर कोथिंबीर घालावी व पंचामृत सर्व करावे. तयार आहे पेरूचे पंचामृत. Thank you.